मुलगी झाली तर नाव इंदिरा किंवा सावित्री ठेवू असं माझं चाललं होतं. मग मी सीझरला गेले, ते माझं सीझर करत होते आणि ते माझ्याशी गप्पा मारत होते. ते मला म्हणाले की मी काल गुलजार वाचत होतो, तू वाचलेस का?
हं.
तर मी म्हटलं हो. तर ते म्हणाले आत्ता काय वाचलेस इतक्यात? आणि मी रावी पार म्हणेपर्यंत बाळाचा आवाज आहे.
हो.
हां, आणि मग मी थोडी गुंगीत गेले. आणि मग नंतर जेव्हा रिकव्हरी रूममध्ये मला झोपवलं आणि माझा नवरा मग बऱ्याच वेळाने मला बघायला आला आणि त्यांनी असा डोक्यावर हात ठेवला, तर मी डोळे उघडून म्हणाले ऐक मी नाव बदललंय. तर तो म्हणाला झोप तू.
<laughs> आता हिने काय केलंय?
मग मला जेव्हा रूममध्ये शिफ्ट केलं आणि थोडं मी नीट जागी झाले तेव्हा त्याला मी म्हटलं की आता मला हिचं नाव रावी ठेवायचं आहे असं. ती तिचं नाव घेऊन आली असं मला वाटतं. तिने आपल्याला काही ठेवायची संधी दिलेली नाही आहे. आणि नदीचं नाव आहे, उत्क्रांतीचं प्रतीक आहे, सर्जनशीलतेचं प्रतीक आहे, नवनिर्मितीचं प्रतीक आहे. नदीकाठचा जो भूभाग असतो तो कायम निर्मितीशील असतो तो. हां, म्हणजे तिथे माणसं माणसं तिथे राहतात पर्यायाने असा असतो.
निर्मितीशील असतो.
आणि रावी ही आपल्या मधी मधली नदी आहे, जोडून ठेवणारी सांधणारी नदी आहे.
वाह!